आपण बघत आहात सिटी न्यूज. एक नजर नागपूरच्या घडामोडींवर. मकर संक्रांतीच्या आणि पतंगोत्सवाच्या पर्वावर नागपूर शहरात वाहतूक शाखेच्या वतीने खास खबरदारी घेण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांच्या वतीने टू व्हीलर धारकांसाठी हँडलवर यू शेपमध्ये मेटॅलिक रॉड लावण्यात आले आहे, जेणेकरून रस्त्यावरील मांजाने कोणत्याही प्रकारच्या अपघाताचा सामना करावा लागणार नाही. वाहनधारकांना हेल्मेट, गळ्याभोवती स्कार्फ आणि चष्मा वापरण्याचा सल्ला प्रशासनाने दिला आहे. वाहतूक शाखेच्या डीसीपी यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा जानेवारी रोजी शहरातील उड्डाणपूल बारा तासांसाठी बंद राहणार आहे. सकाळी सहा ते सायंकाळी सहा पर्यंत नागरिकांना वळण रस्त्यांची व्यवस्था करण्यात येणार आहे. या सर्व उपाययोजना रस्त्यावरील सुरक्षिततेसाठी करण्यात आल्या आहे. प्रशासनाच्या वतीने या संदर्भातील आदेश लवकरच जारी करण्यात येतील, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त माधुरी बाविस्कर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार. उद्या दिनांक चौदा जानेवारीला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना नागपूर शहर पोलीस दलातर्फे हार्दिक शुभेच्छा. नागपूर शहरात पतंग उडवायचं प्रमाण देखील भरपूर आहे आणि बऱ्याचदा असं होतं की उंचावरच्या उड्डाणपुलावर जेव्हा हे नायलॉन मांजे मुळे बऱ्याचशा दुर्घटना झालेल्या आहेत, गळा कापला जातो बऱ्याचदा. तर एक खबरदारीची उपाययोजना म्हणून माननीय डी सी पी ट्रॅफिक सरांनी एक अधिसूचना काढली आहे, ज्या ज्याद्वारे शहरातील जे चौदा उड्डाणपूल आहेत ते उड्डाणपूल चौदा जानेवारी रोजी सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंत खबरदारीच्या साठी बंद ठेवले जाणार आहेत. तर हे चौदा उड्डाणपुलापैकी जे मोठे उड्डाणपूल आहेत, आपला बर्डीचा आदिवासी गोवारी उड्डाणपूल असेल, सक्करदरा उड्डाणपूल, रामझुला, सदर उड्डाणपूल, मनीषनगर उड्डाणपूल, पारडी उड्डाणपूल आणि इतर असे एकूण चौदा उड्डाणपूल उद्याच्या बारा तासांसाठी बंद असणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. त्याद्वारे आम्ही नागपूर शहर ट्रॅफिक पोलीस डायव्हर्जन करणार आहेत. फक्त आपण आपले ट्रॅव्हल प्लॅन त्या अनुषंगाने नियोजित करावे. तसेच नागपूर शहर पोलीस दल आणि नागपूर ट्रॅफिक याद्वारे एक अनोखा इनिशिएटिव्ह यावर्षी आम्ही आमच्या डी सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला आहे. जे वाहनं आहेत, टू व्हीलर्स आहेत, त्यांना मेटलिक you शेपमध्ये ते रॉड्स आहेत ते बसवून देत आहोत, जेणेकरून कोणता मांजा आला गाडीच्या जवळ तर तो जे रायडर आहे त्यांच्या मानेपर्यंत पोचणार नाही आणि तो गाडीच्या पुढे पडेल. तर असे एक इनिशिएटिव्ह चालू आहे. त्याचबरोबर सर्व नागरिकांना एक आव्हान आहे की आपल्या सुरक्षिततेसाठी आपण हेल्मेट जरूर पहिना जरूर वापरा. तसेच स्कार्फ स्कार्फ किंवा काही दुपट्टा असेल तो आपल्या गळाभोवती असू द्या आणि डोळ्यात देखील गॉगल किंवा चष्मा वापरा, जेणेकरून तुम्ही गल्लीबोळातून जात असाल तर अशा ठिकाणी जर कोणती दुर्घटना आपल्यासोबत होणार नाही. आणि सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सध्या नायलॉन मांजामुळे वाढलेले अपघात लक्षात घेता प्रशासनाने घेतलेली ही खबरदारी अत्यंत महत्त्वाची आहे. सामान्य नागरिकांनी सुद्धा रस्त्यावर वाहन चालविताना काळजी घेणे आवश्यक आहे. अधिक अपडेटसाठी आमच्या सोबत राहा, बघत राहा सिटी न्यूज.